नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी. महावितरणकडून ग्राहकांना वीज दरवाढीचा शॉक. प्रति युनिट 30 पैशांपासून 1 रुपये 7 पैशांची दरवाढ. स्थिर आकाराच्या माध्यमातून प्रत्येक बिलातून ग्राहकांची 128 रुपयांची लूट. लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा फसवा आणि जनतेची दिशाभूल करणारा, खासदार dhananjay mahadik यांची टीका. Kolhapur जिल्ह्यात पाणी टंचाईचा प्रश्न बनतोय गंभीर. पाणी वापराविषयी नागरिकांची बेफिकिरी आणि पाण्याची उधळपट्टी यातूनही उद्भवते पाणी टंचाई. चैत्र महिना सुरू होण्यापूर्वीच वैशाख वणव्याचा अनुभव. गेल्या 2 दिवसांपासून Kolhapur आतील तापमानाचा पारा 40 अंशांवर. वाढता उष्मा बघता वळवाच्या पावसाची अपेक्षा. आणि लोकसभा निवडणुकीसाठी प्रशासनाची तयारी सुरू. Kolhapur जिल्ह्यातील 19,140 मतदान केंद्राध्यक्ष, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणाला सुरुवात.